नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकिंग आणि साहित्य, मॅनेजमेंट या क्षेत्रात मी आयुष्यभर फिरत राहिलो. बँकेत वरिष्ठ पदापर्यंत गेलो, पण बँक एके बँक केलं नाही. त्यातून वेळ काढत मी साहित्यिकांना भेटात, बँकेत खातेदार साहित्यिक असेल तर त्याच्याशी मैत्री करा, हे करत राहील. पण हा प्रसंग आत्ता मी सांगतोय हा प्रेरणादायी आहे आणि त्याची मालिका म्हणजेच हे आनंदाचे ए टी एम ही व्याख्यानमाला आहे. थोर गझलकार सुरेश भट हे बँक ऑफ महाराष्ट्र अमरावती शाखेचे आमचे खातेदार होते. त्यां ते बँकेत माझ्याकडे आले. सुरेश भट आल्यावर मला आनंद झाला. एवढी मोठी व्यक्ती आज स्वतःहून आपल्याकडे आली आहे. केबिनमध्ये आले ते. आल्यावर त्यांना म्हटलं, आम्ही तुमचे चाहते आहोत, तुमच्या गझल ह्या तुमच्या रेकॉर्ड निघाल्यामुळं घरोघरी जास्त पोचल्या आणि ते मिळालेलं आहे, तर आमच्या घरी एकदा चहाला याल का? ते त्यांच्या खास शैलीत म्हणाले, असं पुण्यासारखं आमंत्रण देऊ नका, या ह एकदा केव्हा तरी, असं नको. मी म्हटलं आज या. येतो म्हणले. मला आनंद झाला, आजच्या आज आपण बोलतोय आणि येणार. तर म्हटलं आज चहाला या, साडेपाच वाजता मी ब बरोबर तिथं थांबतो घरी आणि तुम्ही या. पत्ता वगैरे व्यवस्थित त्यांना लिहून दिला, सगळं झालं. गप्पा चालल्या होत्या. अमरावतीमध्ये चहा देण्यापेक्षा पानाचा विडा दिला की लोक खुश असायचे, किंवा पान सुपारी, लवंग ते माझ्या टेबलवरच ठेवलेलं असायचं. ती तिथली पद्धत होती. चहा नंतरच आहे, तो पाहिजे असं नाही. आणि ते म्हणाले, बँक ऑफ महाराष्ट्र आणि माझे फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मला बँक ऑफ महाराष्ट्रानं माझे कवितेचे कार्यक्रम करता यावेत म्हणून एक लाखाचं कॅश किट दिलेलं आहे.
असं उदाहरण जगात नाही की कवीला एक लाखाचं कॅशकेट मिळालेलं आहे, ते मला इथं मिळालेलं आहे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये म्हटले. आता माझा एक कार्यक्रम माननीय शरद पवार यांनी ठरवलेला आहे आणि त्या याचं काय ठरवलं आहे तर माझ्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप कुमार करणार आहेत, हे त्यांच्यामुळे शक्य आहे म्हटले. आणि हा मुंबईत कार्यक्रम होणार आहे. गप्पा आमच्या रंगल्या होत्या. परत म्हटलं आता रात्री आपल्या गप्पा आहेच, या घरी तुम्ही. मी सौला फोन केला की आज आपल्या घरी सुरेश भट चहाला येत आहेत. वा वा वा, साडेपाचला येणार आहेत, मी ल त्याच वेळेला हजर आहे म्हटलं. तिथे बँकेचं काम लवकर उरकून मी बरोबर साडेपाचला घरी जाऊन थांबलो. सारखं वाट पाहत होतो, सुरेश भट येत आहेत, सुरेश भट येत आहेत, सुरेश. साडेसहा झाले, तास गेला मध्ये, पत्ता नाही, काय करावं म्हटलं. साडेसात वाजता ते आले, दोन तास उशिरा. साडेसातला आल्यावर आता मिसेसनी ते साडेपाचला येणार म्हणून पोहे आणि शेवया, एक तिखट पदार्थ एक गोड पदार्थ असं करून ठेवलं होतं. ती प्लेट घेऊन आली. ते म्हणाले असलं काही करू नका प्लेटमध्ये वगैरे, तुम्ही मला केलेलं दाखवा बरं म्हणले. आम्हाला हे सगळं नवीन होतं. मिसेसनी दाखवलं, हे बघा हे पातेलं याचं आहे आणि हा ही पातेली इथं ठेवा म्हणले. मला म्हणले टेप रेकॉर्डर लावा. होता, मी ते लावलं सगळं. आणि मग त्या हातात असं घ्यायचे शेवया, खाऊन झालं की मग ओळी सुरू करायच्या. एक एक गाणी ते गात होते. म्हणलं हे काय भाग्य आपल्या, साक्षात सुरेश भट आपल्या घरी गातायत आणि आपल्याला ते ऐकायला मिळते. वा वा वा, काय भाग्य भाग्य म्हटलं. म्हणजे एक बँकेची खातेदार म्हणून ओळख होते काय आणि त्यात नाही होतं काय. पण त्याबरोबरच इतर साहित्यिक गप्पा मारायला माझीही तयारी होती, ते त्यांना आवडत होतं आणि ते मधनं बोलायचे, खायचे. असं असं सगळं चालत चा गप्पा गोष्टी चालल्या होत्या. साडेदहा वाजले होते रात्री आणि एक जण तिथं शोधत आला. म्हटलं भुर्के साहेब इथंच राहतात का बँकेचे? हो. तुमच्याकडे सुरेश भट आलेत का? म्हटलं हो. म्हटलं कोण आलाय? आते काय रे? अहो म्हणले तुम्ही आमच्या घरी आत्ता रात्री जेवायला येणार म्हणून आम्ही रात्री नऊपासनं तुमची वाट बघतोय. मध्ये आत्ता थांबू नकोस, जे केलंय ते झाकून ठेवा, सकाळी येऊन मी संपेन, जा.
त्याच्यानंतर ते बरं लोक आम्ही कौतुकानं त्यांच्या खाण्याबद्दल वगैरे बोलतो. बँकेत ते तिथनं गेले ते ते फुगेवाल्याच्या गाडीवर गेले. फुगे म्हणजे आपण ज्याला इथं पाणीपुरी म्हणतो त्याला अमरावतीत फुगे म्हणतात. तर त्यांनी त्या गाडीवरचं काही सगळे फुगे मी खाणार आहे म्हटले, आता मध्ये कोणाला घेऊ नको, आणि खात बसले होते. ह्या आपल्या बोलायच्या एक मजा म्हणून, पण त्यांचं जे कर्तृत्व आहे ते इतकं मोठं आहे, इतकं मोठं आहे की त्या कर्तृत्वाला दाद म्हणून आज त्यांच्या नावाचं नागपुरामध्ये रंगमंदिर बांधलेलं आहे, नितीन गडकऱ्यांनी पुढाकार घेऊन. एवढं झालं आहे. पुढं मी नागपूरमध्येही ट्रेनिंगला होतो, त्यावेळेला आमच्या गॅदरिंगला प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही त्यांना बोलवलं होतं. ते नागपुरात एवढीशी लोणा होती गाडी त्यावेळेला, आणि ते धिप्पाड होते, ते त्याच्यावरनं फिरायचे धंतोलीमध्ये वगैरे. आणि ते गॅदरिंगला आले तर आमचं गॅदरिंग मोठं असायचं, पण काय सर्व कर्मचाऱ्यांसाठी असायचं, बाहेरच्या कोणाला बोलवायचं नाही, प्रमुख पाहुणे तेवढे बाहेरचे. त्यामुळं त्या आमंत्रण पत्रिकेवर लिहिलेलं असायचं की असं असं हे कर्मचाऱ्यांसाठी आहे वगैरे. तर ते आले आणि ते बोलायला उभे राहिले. त्यावेळेला म्हणाले, बँक ऑफ महाराष्ट्र आपली जिव्हाळ्याची बँक, यांचं आमंत्रण बघा म्हणून काढलं ते आणि वाचून दाखवलं. बँक ऑफ महाराष्ट्र आपली जिव्हाळ्याची बँक, अल्पोपहार फक्त स्टाफसाठी. अशा अशा टाळ्या झाल्या. मोकळेपणा नाही करणार होते, पण दिलदार होते, दिलदार होते. अशा सुरेश भटांशी संबंध काही कारणानं तरी आला, त्यामुळे माझं मी स्वतःला धन्य समजतो. तुम्ही कुठेही नोकरी करा, कुठलाही व्यवसाय करा, ही जी मोठी माणसं आहेत ना, यांच्या जवळ जावं, त्यांचे चार शब्द ऐकावेत, तर आपलं सबंध आयुष्य कसं श्रीमंत होतं, श्रीमंत होतं. ते मी भरपूर श्रीमंत केलं. तुम्ही अशा गोष्टी सांगून त्याची श्रीमंती वाढवत राहा. शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.